नमस्कार मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण दोन प्रकारच्या मच्छी फ्राय करणार आहे, एक वाम आणि एक काटेरी मच्छी. वाम ह्या दोन प्रकारच्या मच्छी असतात, एक पिवळी आणि एक सफेद. आज आपण सफेद प्रकारची मच्छी फ्राय करणार आहे आणि काटेरी ही मच्छी खायला खूप छान लागते, म्हणूनच त्याच्यामध्ये जास्त काटे असतात. चला मग बनवूया.
चला आता आपण मच्छी फ्राय करूया, वाम आणि काटेरी. आम्ही दोन प्रकारच्या मच्छी घेतल्यात. एक काटेरी मच्छी आहे. काटेरी मच्छी याच्यामध्ये भरपूर काटे असतात, पण खायला खूपच छान लागतात आणि वाम पण. चला मग ह्याला मॅरिनेट करायसाठी आम्ही मसाले घेतल्यात, अद्रक लसूणची पेस्ट, हळद, मीठ आणि घरचा मसाला. हे सगळं मिक्स करून आपण मॅरिनेट करून ठेवूया. या प्रकारे सगळं मिक्स करूया आपण.
तेल टाकूया
आणि थोडंसं तेल टाकूया आपण. आता या मिक्स करून घेऊया. हे मिक्स केलेले मसाले चांगले मुरतील म्हणून 10 मिनिट आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. चला ह्या प्रकारे हे झाल्यात. आता 10 मिनिट आपण ठेवूया. हे सगळे मसाले मिक्स होसपर्यंत 10 मिनिटांनी आपण फ्राय करायला घेऊया. या प्रकारे लिंबू टाकायचा राहिलेला आपल्याला, आता लिंबू टाकून घेऊया. मच्छी फ्राय करायसाठी तवा गरम केला आहे, तेल टाकूया. सुरुवात करूया मग मच्छी बनवायला, मच्छी फ्राय करायला. चला मच्छी फ्रायसाठी आम्ही रवा घेतला आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि घरचा मसाला. हे सगळं मिक्स करूया आणि मच्छी एक एक करून यात टाकून फ्राय करूया. चला एक एक मच्छी आता ह्याच्यात मिक्स करूया. ते असं मिक्स झाल्यानंतर फ्राय करू, एक एक फ्राय करूया. थोडासा कढीपत्ता टाकूया आणि एक एक मच्छी फ्राय करायला टाकूया.
या प्रकारे फ्राय होत्यात. कढीपत्ता ह्याच्यासाठी टाकला आहे की कढीपत्ता टाकल्याने कढीपत्त्याचा छान वास येतो, स्वाद येतो. बघा कशी क्रिस्पी मच्छी बनेल. चला, ह्याला आता 5 मिनिट फ्राय होऊ द्या. चला, 5 मिनिट ही साईड फ्राय होऊ द्या, नंतर पलटी केल्यावर 5 मिनिट फ्राय करूया. चला, या साईडनी फ्राय झाल्यात, आता पलटी करून घेऊया आणि 5 मिनिट त्या साईडनी फ्राय करूया. चला, झाकण टाकून फ्राय करायला ठेवूया, बाकी चांगल्यापैकी शिजू द्या. चला, आपली मच्छी फ्राय करून झाली. 5 मिनटं इकडून आणि 5 मिनटं तिकडून. चला, आपण आता जेवून घेऊया.
या प्रकारे वाम आणि काटेरी मच्छी आम्ही फ्राय केली. तुम्हाला रेसिपी कशी वाटली असेल, तुम्ही पण ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.